सबस्क्राईब करा how to marathi या माझ्या चॅनलला आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन नवीन नोटिफिकेशनसाठी.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत करंडे स्वागत करतोय तुमचं माझ्या how to marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण या चॅनलमध्ये मी तुम्हाला नवीन नवीन ॲप्लिकेशन, यूट्यूब बाबतीत जे नवीन नवीन नियम आले त्या बाबतीत काही थोडी महत्त्वाची माहिती सांगत असतो. तर मित्रांनो, आज या अशा टॉपिकबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की जर समजा तुम्हाला 10,000 vaew जर मिळवायचे असतील तर तुम्ही काय कराल. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचा जो व्हिडिओ अपलोड करणार आहात तो व्हिडिओ असा अपलोड करा की जेणेकरून यूट्यूबमध्ये तो जास्त प्रमाणात ट्रेंडिंगमध्ये नाही, म्हणजे जास्त प्रमाणात जास्त लोकांनी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे असं टॉपिक निवडा जेणेकरून जे यूट्यूबवरती आलेलं नाही, त्याने काय होईल तर कॉम्पिटिशन कमी होईल. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे असे, जे तुमच्या व्हिडिओला तुम्ही टायटल टाकणार आहात ते टायटल तुम्ही सर्चमध्ये टाईप करा आणि जो सर्वात पहिल्यांदा जास्तीत जास्त लोकांनी सर्च केलेला आहे असं टायटल निवडा, जेणेकरून ते आपलासुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर ट्रेंडिंगमध्ये पोहोचेल. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुमच्या व्हिडिओचं जे डिस्क्रिप्शन आहे ते डिस्क्रिप्शन जास्तीत जास्त लिहा, कमीत कमी 10 ओळीचे तरी डिस्क्रिप्शन लिहा. 10 ओळीचे डिस्क्रिप्शन लिहिल्यामुळे तुमच्या व्हिडिओला वेव येण्यात मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे जो तुम्ही टॅग लिहिणार आहात तो टॅग असे लिहा की जे जास्त लोक सर्च करतात, जास्त व्हिडिओ त्या शब्दाला जास्तीत जास्त शब्द वापरतात असे टॅग वापरा. जर तुम्ही ह्या 2 ते 3 गोष्टीचा जर नियम पाळला तर तुमच्या चॅनलला लवकरात लवकर 10,000 vaew मिळतील. जर तुम्ही ॲडवर्डचा वगैरे जर वापर केला तर तो खूप महागात पडणार आहे. ॲडवर्डवर जर तुम्ही तुमचा व्हिडिओ ट्रेंडिंगला आणण्याचा प्रयत्न केला तर माझ्या अंदाजे 1000 वेवला काहीतरी 1400-1500 रुपये ॲडवर्डवरती जातात. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्हाला वेव मिळवायचे असेल तर मला वाटतं की तुम्ही ह्या नियमाचं पालन करावे, जेणेकरून तुमच्या व्हिडिओला, तुमच्या चॅनलला जास्तीत जास्त वेव येतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जाता जाता पुन्हा एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.